सहा लक्षणं सांगितलेले. कुठले कुठले? गुणरहितम, कामनारहितम, प्रतिक्षणम वर्धमानम सूक्ष्मांतरम अनुभवरूपम. या भक्तीच्या अवस्था जर का आपल्यामध्ये येऊ लागल्या महाराज, त्यानंतर दासगणू महाराज म्हणतात तसं, नामस्मरणा वाचून आवडी गोष्ट न ज्या दुसरी. साधकाला केवळ आणि केवळ भगवंताचं नामस्मरणच आवडलं पाहिजे. प्रातःविधी करत असताना तुकाराम महाराज विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शेजारी तांब्या घेऊन बसलेला व्यक्ती विचारू लागला, अहो तुकाराम महाराज, अहो बुवा, अहो असं हीन कृत्य करताना भगवंताचं का बरं नामस्मरण करताय? त्यावर तुकाराम महाराज म्हणायला लागले, मज वाचा झाली अनावर. ते म्हणे, अरे बाबा, माझी वाचा मलाच अनावर झाली. माझ्या मुखामध्ये एवढं भगवंताचं नामस्मरण असतं की मी हीन कृत्य करतोय की चांगलं कृत्य करतोय हे माझं मलाच कळत नाही. आता तुम्ही मला टोकलं तेव्हा मला कळलं की मी असं हीन काम करत असताना माझ्या भगवंताचं नामस्मरण केलं. आता तुम्ही म्हणाल, आम्ही घेतलं तर चालेल का? चालणार नाही. कारण की सुख समाधानाच्या वेळी आपण भगवंताचं नामस्मरण करत नाही, त्यामुळे हीन कृत्य करतानाचं नामस्मरण आपल्याला कळणार नाही. त्यासाठी सतत त्या जिभेला वळण पडली पाहिजे. कोणाची चहाडी चुगली करण्याची सवय आपल्या जिभेला झाली. किमान या कीर्तनाच्या स्थळी आल्यानंतर तरी थोडा काळ भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखात आलं पाहिजे की नाही? हो की नाही? हो की नाही? मग म्हणा बरं, किती छान तुम्हाला नामस्मरण करता येतं बघू. विठ्ठल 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 म्हणा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो. आता मला माहितीये माता माऊलींना 9 दिवसाचे उपवास असतात, पण खरं खरं सांगा, मायच्यान फराळाचं खाल्लं नाही का बरं? आमचे आप्पा फार मिश्किलतेने म्हणायचे की निरनिराळं खाणं म्हणजे निराळ. एरवी तरी एवढे प्रकार करून खाता का? आजकाल तर काय काय निघालं, उपासाचा ढोकळा म्हणे, उपासाचा डोसा, उपासाची इडली. खरं खरं सांगा म्हणे, खाऊन आलात की नाही? हो की नाही? मग देवाचं नामस्मरण घ्यायला ताकद आली की नाही अंगात? म्हणा विठ्ठल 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 विठ्ठल.
आता दासगणू महाराजांनी सांगितलेलं दुसरं लक्षण आपण इथल्या इथे आपल्या आतमध्ये घेण्याचा प्रयत्न केला की नाही? नामस्मरणा वाचून.